NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
श्रीरामांचे संपूर्ण जीवन एक आदर्श जीवन होते. देवाचे अवतार असले तरी त्यांचे आयुष्य परिश्रमयुक्त होते. राजा दशरथाचे ज्येष्ठ सुपुत्र असूनही वनवास त्यांना चुकला नाही. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. रामरक्षा पठणाने सर्व कष्टाचे निवारण देखील होते. रामनवमीचा दिवस भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण हा दिवस भगवान रामाची जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पूजा अर्चा केल्यामुळे प्रभू श्रीरामासोबत आदिशक्तींचाही आशीर्वाद प्राप्त होतो. या अनुषंगाने नवापूर शहरात देखील सालाबादप्रमाणे श्रीराम जन्मोत्सव निमित्त कार्यक्रमाची सुरुवात रक्तदान शिबिराचं आयोजन करून करण्यात आली होती. या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ एकशे बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. सुंदरकांड व दुपारी महाआरती करण्यात आली होती. तसेच सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तेथे हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष, मुले, मुली उपस्थित होते आणि आचारसंहितेचे देखील पालन करून शिस्तीत कार्यक्रम यशस्वी केले, असं श्रीराम उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र दुसाणे यांनी सांगितलं आहे. सायंकाळी महाप्रसाद भंडाऱ्याचा देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नवापूर शहरातील श्रीराम भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच भव्य शोभायात्रेत श्रीराम, सीता माता, लक्ष्मण, हनुमानजी यांची प्रतिकृती देखावा देखील छान पद्धतीने सादर करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीसाठी श्रीराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि महिला वर्ग तसेच समस्त नवापूर शहरातील श्रीराम भक्तांनी परिश्रम घेतले.
आज प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सवानिमित्त आज नवापूर शहरात भव्य असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये रॅली आणि कार्यक्रमाची सुरुवात जी आपण केली होती ती रक्तदान शिबिरापासून केली होती. त्याच्यामध्ये एकशे बावन्न दात्यांनी रक्तदान केलं. तसंच महिलांची बाईक रॅली होती. त्याच्यानंतर सुंदरकांड, त्याच्यानंतर आज सकाळ दुपारी महाआरती सगळ्या महानुभावांच्या हस्ते, दुप सायंकाळच्या वेळेस ही रॅलीचं भव्य असं आयोजन झालं. रॅलीमध्ये असंख्य महिला, आबालवृद्ध, आमचे बंधू या सगळ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि हजारोच्या संख्येने, म्हणजे कधी भूतो ना भविष्यात अशी रॅली आज आपण नवापूर शहरातनं काढली आणि ती सगळ्या शासनाच्या नियमांचं पालन करून, प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करून आपण आज ही रॅली काढली आणि ती आपण यशस्वी केला. त्याच्यानंतर आज सगळे जे रामभक्त आहेत, जे दुरून बाहेरून आलेले आहेत, त्या सगळ्यांसाठी आपण तिथी भोजनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवला होता का ज्याच्यामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने आपले सगळ्या बांधवांनी या प्रीती भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. तरी मी सर्व राम भक्तांच्या वतीने आणि एक रा- नवापूर तालुका रा रामोत्सव जन्म ज्या राम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष या नात्याने सर्व मान्यवरांचे, सर्व सामील झालेल्या माझे हिंदू बांधवांचे, सर्व सनातन धर्माला मानणाऱ्या माझ्या बंधुभावांचे, माझ्या भगिनींचे आ- मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. श्रीराम जन्मोत्सव निमित्त श्रीराम जन्मोत्सव समिती नवापूर आयोजित इथे राम जन्मोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे. सकाळी आरती झाली, दुपारी शोभायात्रा निघाली आणि आता कमीत कमी पंधरा ते सोळा हजार लोकांच्या साठी भोजन प्रसादची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. नवापूर शहरातील सर्व भाविक भक्त या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहे आणि मोठ्या गुण्या गोविंदाने आणि अत्यंत शिस्तबद्ध रीतीने श्रीराम जन्मोत्सव नवापूर समितीच्या वतीने साजरा झालेला आहे. आपण सर्वांनाही या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले सर्व नवापूरकरांचे आमच्या समितीच्या वतीने खूप खूप आभार आणि त्यांचे स्वागत समितीच्या वतीने मी करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
NYAY ANYAY NEWSसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.